शुभम बोरावके सर यांना दिल्ली येथे त्या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. त्या पुरस्काराचा खरं तर सर्वांनाच आनंद झालेला आहे. आमच्या सर्व सासवडचे या ठिकाणी सहकारी मित्र उपस्थित आहेत. यामध्ये आमचे मार्गदर्शक आबासाहेब भोंगळे, समता परिषदचे माजी अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सासवड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक माननीय सुहासबापू लांडगे, त्याचबरोबर दुसरे नगरसेवक आमचे संतोषजी खोपडे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि समता परिषदचे पदाधिकारी पिंटू शेठ हिवरकर, सासवडचे त्या ठिकाणी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, ते आमचे सहकारी संतोषजी जगताप, संतोषदादा जगताप, त्याचबरोबर सागर शेठ जगताप जे त्या ठिकाणी समता परिषदवरती सरचिटणीस म्हणून काम करतात. त्याचबरोबर आमच्या सासवडमध्ये सहकारी मित्र, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मेत्रे, त्याचबरोबर शिंदे सर, आपण सर्वजण उपस्थित आहात. त्या ठिकाणी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दत्तानाना भोंगळे, त्याचबरोबर नितीन शेठ जगताप आहेत, वाबळे सर आहेत, आमचे मित्र अमोलजी बनकर, आपले नितीन शेठ जगताप, निलेश शेठ जगताप, आपलं सर्वांचं या ठिकाणी उपस्थितीबद्दल मी सुरुवातीला मनपूर्वक असं स्वागत करतो. खरं तर ज्यांचं अतिशय चांगलं काम आहे, त्यांनी या ठिकाणी सासवडमध्ये चांगलं काम केलं आणि MMIT या संस्थेमार्फत त्यांचं पुणे असेल, हडपसर असेल, ते अनेक त्या ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत MMITच्या आणि या शाखेच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींचे क्लास घेत असतात आणि त्या क्लासच्या माध्यमातून त्यांनी अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे त्या ठिकाणी क्लासच्या माध्यमातून सर्टिफिकेट दिलेले आहेत. आणि या सर्टिफिकेटचं आणि त्यांचं काम पाहून खरं तर शुभम बोरावके सर यांना त्या ठिकाणी दिल्ली येथील संस्थेमार्फत हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतर सर्व त्या ठिकाणी मित्रांनी ठरवलं की आपण हा जर एवढा मोठा त्या ठिकाणी पुरस्कार मिळत असेल डॉक्टरेट किताबचा, तर आपण सर्वांनी मिळून त्यांचं आपण त्या ठिकाणी सत्कार केला पाहिजे, स्वागत केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचंच मी शुभम बोरावके मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो आणि यानंतर मी त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांचा शुभेच्छा देण्यासाठी माननीय सुहास बापू लांडगे, उपनगराध्यक्ष सासवड नगरीचे आणि विद्यमान नगरसेवक यांना विनंती करतो की आपण शुभम बोरावके सर यांना शुभेच्छा द्याव्या.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शुभम सर बोरावके यांना डॉक्टरीचा पुरस्कार दिल्ली येथे मिळालेला आहे. तरी त्यांच्या पुरस्कारानिमित्त त्यांचे सहकारी मित्र आणि सगळेच आपले लाडके सगळेच मित्रांनी ठरवलं की त्यांचा सत्कार करायचा, इतकी मोठी पदवी मिळाली म्हणून इथं सगळेच आमचे जमलेले सहकारी मित्र आबा असतील, आबा बोंगळे असतील, आमचे सरपंच वाघोले सरपंच असतील, आमचे बाळासाहेब जगताप असतील, संतोषजी जगताप असतील, संतोषजी खोपडे असतील, हिवरकर असतील, पिंटूशेठ हिवरकर असतील, अजून शिंदे साहेब असतील, सर्वच पत्रकार, तसेच आमचे सागर, सागर विसरला होतो, सागर असेल, सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं की त्यांचा सत्कार करणं महत्वाचं आहे. तसेच त्यांनी आतापर्यंत पुण्या हडपसरमध्ये, सासवडमध्ये बरेचसे लोकांना चांगलं शिकवणूक देऊन त्यांचे कॉम्प्युटरच्या माध्यमातून किंवा सिटीच्या आपलं ह्याच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना त्यांनी शिक्षण दिलं. त्याकरता असं डॉक्टर की कुणाला बी मिळत नाहीये. तर एवढ्या मोठ्या दिल्लीमध्ये त्यांचा जर सत्कार होत असेल तर आपण का करावा, आपण का करावा नाही, म्हणून आपण हे छोटासा त्यांचा सत्कार समारंभ इथं हे केलेला आहे. तरी मी माझ्या वतीने, माझ्या सगळ्या सर्व सहकार्याच्या वतीने, नगरसेवकाच्या वतीने, नगराध्यक्षाच्या वतीने शुभम सरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची भावी कारकिर्दी अशीच पुढं जाऊन ते अजून ह्याच्यापेक्षा मोठे व्हावेत अशी या परमेश्वरी चरणी प्रार्थना करतो. आणि मी आबांना, हा आबा बोंगळ्यांना मी विनंती करतो की आपण दोन शब्द त्यांना आशीर्वाद द्यावेत.
सहकारी मित्र शुभम बोरावके सर यांना दिल्ली येथे मॅजिक ऑफ रेकॉर्ड संस्थेमार्फत डायरेक्ट किताब पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी आमदार संजयजी जगताप, समता परिषद पुरंदर तालुका व शुभम सर बोरावके मित्र परिवार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आज या ठिकाणी आपल्या सासवड शहराचे सुपुत्र माननीय शुभम बोरावके सर यांचा दिल्ली येथे मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेमार्फत डॉक्टरेट ही जी पदवी त्यांना मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेले हे शुभम सर खरंच एकदम गरीब घराण्यातील, सासवड शहर सोडून हडपसर या ठिकाणी MMIT या संस्थेमार्फत त्या नवीन मुलांना, मुलींना, ह्या सर्वांना शिक्षणाचे कॉम्प्युटरच्या संदर्भातली जी तंत्रज्ञान असेल किंवा त्यातली माहिती असेल, त्याचा अभ्यास असेल, शैक्षणिक क्षेत्रातील जे काही कोर्स असतील, त्याच्यामध्ये सातत्याने त्यांनी नवीन पिढीला घडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी करत असतात. आणि हे करत असताना त्यांना नोकरीच्या संधी, त्यांचे ॲडमिशन ह्या संदर्भातील पण त्यांचा जातीने स्वतः पाठपुरावा करत असतात. ह्या कार्याची दखल आपल्या दिल्ली येथील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेने घेऊन त्यांना हा जो पुरस्कार दिला आहे, त्याबद्दल मी आपल्या संजय चंदूकाका जगताप मित्र परिवारातर्फे त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि तसंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सासवड नगरीचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष माननीय सुहास बापू लांडगे असतील, नगरसेवक संतोषदादा खोपडे असतील, सामाजिक कार्यकर्ते आबा बोंगळे असतील, डॉक्टर मेत्रे असतील, शिंदे साहेब असतील, सागर जगताप असतील, सरपंच तात्या वाघोले असतील, या सर्वांच्या वतीने आणि पत्रकार बंधू सर नाना असतील, ज्येष्ठ मार्गदर्शक नाना असतील, निलेशजी जगताप बंधू आमचे, बनकर साहेब आणि वाबळे साहेब यांचंही या ठिकाणी मी सहर्ष असे अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि तसेच आमचे सहकारी मित्र पिंटू येवरकर हे सर्वजण या ठिकाणी शुभम सर यांचं शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याचे सर्वजण आपण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आमचे सहकारी, तरुण सहकारी व सर्व शोषित वंचित त्यांच्या सर्व प्रश्नांवर वाचा फोडणारे अतिशय <clears throat> कार्यकुशल व सर्व क्षेत्रात अनेक उंचीवर त्यांचं नेहमीच योगदान असतं. अतिशय <clears throat> कठीण अशा परिस्थितीमध्ये आमचे मित्र विजयराव बोरावके यांचे सुपुत्र व सासवडचे हरहुन्नरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आमचे सहकारी शुभम विजयराव बोरवके यांना <clears throat> MIT चे जिल्हाध्यक्ष व श्री डॉक्टर शुभम सर बोरवके यांना दिल्ली येथे मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेमार्फत डॉक्टरेट हा अगदी मानाचा किताब म्हणजे डिलीट ही पदवी प्रदान करण्यात आली व अतिशय सुंदर असा कार्यक्रम दिल्ली या ठिकाणी झाला. आणि म्हणूनच मी आमच्या संपूर्ण पुरंदर वासियांच्या वतीने व सासवड शहरातील सर्व मान्यवर व आमचे बीजेपीचे सर्व पदाधिकारी व माननीय आमदार संजयजी चंदूकाका जगताप तसेच सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी यांच्या मार्फत व नेताजी सुभाष सार्वजनिक गणेश उत्सव मित्रमंडळाच्या वतीने त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो व पुढील कारकीर्द त्यांची आणखीन बहरदार व्हावो व अशी त्या या मंगल प्रसंगी शुभकामना करतो. पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण टिळेकर परिवाराच्या वतीने व आपल्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आपला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी शुभमचा सत्कार आयोजित केल्यामुळे आपण सर्व मंडळी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आता बापूंनी सर्वांची नावं घेतली, किसनरावांनी सर्वांची नावं घेतली, सर्वांच्याच वतीने आपण आज शुभमचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. पण शुभम मध्ये शुभ आहे, डॉक्टर की मिळाली म्हणून आपल्याला आनंद आहे आणि त्यात आपण आज सहभागी झालो. पण आनंद एवढा आहे की तो सत्ता परिषदेचा कार्यकर्ता आणि स्वतःची मेहनत करून MMITचा जिल्हाध्यक्ष होऊन ते आजपर्यंत दिल्लीपर्यंत पोहोचले आणि ती डॉक्टर की रेट मिळवली. ही फार श्रमेची गोष्ट आहे, मेहनत आहे. आणि तेच पाहून इथून पुढे आपल्याला ही गोष्ट करायची की अजून आपल्याला चार मुलं मुली कशी मिळवतील यासाठी आपल्याला तो प्रयत्न करायचा आहे. त्याचं मार्गदर्शन म्हणून शुभमने हे करायचे. आता शुभम इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्या कुटुंबाची फार मोठी मेहनत आहे. मग वडील विजयराव असतील, आई असेल, आता त्याच्याबरोबर त्याची पत्नी अंकिता हिची मोठी मेहनत आहे. आणि हे डॉक्टर की रेट पर्यंत पोहोचल्यामुळं त्या आपल्याला तो जेवढा आनंद आहे ते शुभमधून आनंद मिळाला आणि त्या आनंदातून आतून आपण पुढे जाण्याची जी दिशा आहे ती शुभमने आपल्याला दाखवावी आणि त्याच्यातून आपण अजूनही त्या दिल्लीपर्यंत कसे पोहोचू हेच आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊया.
नमस्कार, मी शुभम बोरवके. शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये काम करत असताना MMIT India या संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना पुण्यामध्ये मागच्या 8 ते 10 वर्षामध्ये आतापर्यंत अनेक ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रामध्ये शाखा ओपन केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आपण जे विद्यार्थी आहेत त्यांना आतापर्यंत कॉम्प्युटर क्षेत्रामधील शिक्षण असेल, ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये शिक्षण असेल किंवा पॅरामेडिकलचे कोर्सेस असेल, फायर अँड सेफ्टीचे कोर्सेस असेल, असे विविध प्रकारचे कोर्सेस देऊन ऑथराईज सर्टिफिकेशन त्या मुलांना करून देत आहोत. आणि आताही ते काम खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. जवळपास आता या संस्थेमध्ये पुण्यामध्ये 1,500 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. हे सर्व करत असताना आपण या संस्थेच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे मोफत कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील, मोफत ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, अशा स्वरूपातले अनेक कोर्सेस या ठिकाणी पुण्यामध्ये राबवलेले आहेत. सामाजिक कार्यातले सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या सर्व मागच्या 8 ते 9 वर्षांच्या कामाची दखल घेऊन दिल्लीमधील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड ही जी संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून 13 सप्टेंबर रोजी दिल्ली येथे डॉक्टरेट हा किताब त्यांनी मला बहाल करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेचा ऋणी राहील व येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने कशा स्वरूपात काम करता येईल याचा नक्कीच मी या ठिकाणी प्रयत्न करत राहील. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवार ज्यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपले माजी आमदार संजयजी जगताप सर मित्रपरिवार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुरंदर तालुका मित्रपरिवार आणि सर्व मित्र परिवारांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.